नमस्कार मित्र, जय मराठवाडा टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहेत आशिष वाकोडे, जे परभणी लाँग मार्चमध्ये सहभागी झालेले आहेत. मित्र हो, माझ्यासोबत आहेत आशिष वाकोडे. मित्र हो, माझ्यासोबत आहेत आशिष वाकोडे. परभणी लाँग मार्च त्यांनी काढलेला आहे, तर काय सांगाल आपण?
परभणीमध्ये 10 तारखेला संविधानाची विटंबना झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने आंबेडकरी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार केलेला आहे. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण वकिली शिकणारा विद्यार्थी, ज्याला पोलिसांनी अटक केली होती, अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्यामध्ये त्याचा जीव गेला. याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे परभणी प्रांत त्यांचासुद्धा पोलिसांच्या त्रासामुळे जीव गेलेला आहे. आम्हाला एक महिन्यापासून आम्ही आंदोलन केलं, आम्हाला न्याय भेटला नाही, म्हणून आम्ही हजारोचा आंबेडकरी समाज सोबत घेऊन मंत्रालयावर लाँग मार्च घेऊन गेलो.
सरकारकडून तुम्हाला कुठलं आश्वासन मिळालेलं आहे का आता?
आश्वासन भेटत आहेत, पण आश्वासन नाही पाहिजे आम्हाला, ठोस निर्णय पाहिजे आणि आम्हाला न्याय पाहिजे. न्याय भेटला नाही तर मंत्रालयावर जाऊन त्या मुंबईला जाम करण्याचं काम हे तरुण सगळे आमचे आंबेडकरवादी तरुण करतील.
मुंबईला जाम करू असं आपल्याला आशिष वाकोडे यांनी सांगितलेलं आहे आणि परभणी ते मुंबई हा लाँग मार्च निघालेला आहे.